शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील माजी उपसरपंच लोकनेते कैलासवासी अशोक पुजारी गुरुजी यांच्या स्मरणार्थ Shri Dattaraj charitable trust Nrusinhwadi, Maharashtra carrom association व कोल्हापूर जिल्हा हौशी कॅरम असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दिनांक वीस जून ते बावीस जून अखेर हॉटेल मंगलम येथे पुरुष व महिला एकेरी राज्य मानांकन कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेच्या मुंबईच्या राहुल सोलंकीनं ठाण्याच्या झैद अहमदला दोन सेटमध्ये वीस गुणांनी हरवून एकतर्फी विजय नोंदवला. तर पुरुषांच्या तिसऱ्या क्रमांकासाठीच्या लढतीत रत्नागिरीच्या अभिषेक चव्हाणनं मुंबईच्या विकास धारियाला नमवलं. तसेच महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात ठाण्याच्या समृद्धी घाळीगावकरनं बाजी मारली. तिने मुंबईच्या अंबिका हरितवर तीन सेटवरपर्यंत रंगलेल्या सामन्यात अठरा गुणांनी विजय मिळवून या गटाचं विजेतेपद पटकावलंय. या गटातील तिसऱ्या क्रमांकासाठी झालेल्या लढतीत रत्नागिरीच्या आकांक्षा कदमनं सिंधुदुर्गच्या केशर निर्गुणवर सहज मात केली. स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी प्रमुख पाहुणे कुरुंदवाडचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी यांच्या हस्ते विजेत्यांना रोख बक्षिसं, चषक व प्रशस्तीपत्र देण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे मानद सचिव अरुण केदार, खजिनदार अजित सावंत, सहसचिव केतन चिखले, कोल्हापूर जिल्हा हौशी असोसिएशनचे सचिव विजय जाधव, श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्ट स्पर्धेचे मुख्य आयोजक हर्षद पुजारी तसेच भालचंद्र पुजारी, अवधूत पुजारी, बाळासाहेब बरगाले, उदय शिर्टीकर, संजय कोळी, किरण मुडशिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी शशिकांत कोडणीकर, शहानूर शेख, रवी धुपकर, दीपक मिटके, सागर केंगार, विलास जोशी, निशांत जोशी, मिलिंद जगदम जमदग्नी, सौरभ जमदग्नी, स्नेहल नंदगावे, शुभम पवार आदींनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
हर्षदनी जे सांगितलं की जून महिना आला की लोकांना वाटतं की कधी स्पर्धा असतात. गेल्याच महिन्यात आम्ही भेटलेलो होतो, त्यावेळेला मी विचारलेलं होतं की या, या वर्षीच्या स्पर्धा कधी आहेत, कारण मागच्या वेळेला बक्षीस वितरणला मीच होतो. त्यामुळं एक परंपरा पडलेली आहे की साधारण जून जुलैमध्ये अ, हे जे ट्रस्ट आहे यांच्याकडून स्पर्धा आयोजन होणारच. आणि मगाशी केदार सरांनी जे सांगितलं की ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा स्पर्धा होणं गरजेचं आहे, कारण बरेच जे टॅलेंट आहे ते लपून राहिलेलं आहे. त्यांना या अशा स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना कुठं तर त्यांना स्टेज उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि सरांनी जे सांगितलं की बरेच प्लेअर जे आहेत ते महाराष्ट्राकडून खेळत नाहीत, पण इथं त्यांचा गेम खूप चांगला झालेला आहे.